परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन 28 एप्रिल. अद्वैत बोधासाठी तरल असावे. कधी अंतर्मुख होऊन शांतपणे विचार केला तर लक्षात येते की आपण संसाराबाबत अतितरल असतो. देहाबद्दल तर आपण अतिसंवेदनशील असतो. कुणाकुणाला तर 4-5 दिवसात अंगातील ताप गेला नाही तर आपण या दुखण्यातून बहुतेक वाचणार नाही असे वाटायला लागते. हे सर्व देहबुद्धीमुळे घडते. मात्र परमात्मा भेटला नाही म्हणून आपल्याला तितकी तळमळ लागत नाही. त्याबाबत फारशी तरलता नसते. श्री गोंदवलेकर महाराज म्हणत असत की आपल्याला वाटते देव असावा, कशासाठी? तर वेळप्रसंगी आपल्या संसारातील अडचणी दूर करण्यासाठी असावा. एरवी देवा वाचून आपले काही अडले आहे असे नाही. सुखाच्या वेळी उत्तम भोग भोगत असताना सहसा देवाची आठवण येत नाही. पण जर एखादे संकट आले किंवा नको असलेली परिस्थिती वाट्याला आली तर मात्र तीव्रतेने देवाची आठवण होते. सद्गुरू सांगतात, सर्वत्र परमात्मा पहा, पण तसा तो पाहण्याची प्रेममय दृष्टी आपल्याकडे नाही. याबाबत आपल्याला फार काही वाटत नाही. आपली कर्मे मी माझे सोडून होत नाहीत आणि त्यामुळे आपण मोठ्या समाधानाला, सुखाला अंतरत आहोत असेही आपल्याला वाटत नाही. स्वतःचे कर्तृत्व आपल्या मुखाने सांगताना परमात्म्याचा आपल्याला पूर्णपणे विसर पडलेला असतो. लक्षात येत नाही की आपले सर्व गुण, शक्ती ही परमेश्वराने दिलेली आहे. आपले म्हणून जे सांगतो ते वास्तविक पाहता आपले नसून परमेश्वराचे आहे. मात्र याबाबत आपण अजिबात तरल नसतो. तसेच जीवनाच्या क्षणभंगुरतेबद्दल, मृत्यूबद्दलही आपण उदासीन असतो. जवळपास घडलेला मृत्यू पाहिल्यावर थोडे वाईट वाटते इतकेच. त्या मृत्यूमध्ये आपला मृत्यू आपण पाहत नाही. मृत्यू ही भगवंताची एक विभूती आहे, पण आपण कधी अशा प्रकारे विचार करत नाही. या जगात परमार्थी माणसासाठी घाबरण्यासारखी परिस्थिती नाही. परमार्थी व्यक्तीने निश्चिंत असावे. जीवनात इतरांप्रमाणे सुखदुःखाचे प्रसंग येत जात असतानाही निश्चिंत असावे. ही निश्चिंतता आपले स्वरूप आहे, आपल्या आत्म्याचे ते लक्षण आहे. अशा चिंतनात आपण नित्य राहावे.
अद्वैत बोधासाठी तरल असावे. अनेक शारीरिक मानसिक क्रिया करत असताना आपण परमात्म्यापासून मुळीच वेगळे नाही असा आंतरिक भाव ठेवायचा अभ्यास करणे आवश्यक आहे. त्यासाठी साक्षीत्व, शरणागती, भक्ती, अंतर्मुखता यांचा आधार घ्यावा. सतत अनुसंधान राखावे. अनुसंधान म्हणजे घोकंपट्टी नाही, तर अखंड स्मरण. यासाठी घरातील किंवा ऑफिसमधील सर्व कर्मे करत असताना मी आत्मस्वरूप आहे हा भाव अंतःकरणात खोल उतरवायचा आहे. कर्म संपले की मग आत्मस्वरूपाच्या चिंतनाने अलिप्त व्हावे. जीवन असे असावे. जेव्हा देहमनबुद्धीला आवश्यक विषयाचे सेवन करत असू तेव्हा परमात्म्याची कृपा अनुभवावी. म्हणजे विषयभोग भोगत असतानाही मीचा विसर पडेल आणि परमात्माच शिल्लक राहील. दिवसभर अशा प्रकारे आत्मभावात राहण्यासाठी अंतःकरणाची तरलता फार महत्त्वाची आहे. निश्चयाने निष्ठापूर्वक गुरुपदिष्ट साधनेची तास दीड तासाची बैठक रोज करावी. अशी बैठक घडली तर खूप समाधान लाभते. हळूहळू त्याचा दिवसभर परिणाम राहू लागतो. आपण कसोशीने, श्रद्धेने, तरलतेने प्रयत्न मात्र करायला पाहिजे. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.